सावरकर एकदा पेंढारकरांचा चित्रपट स्टुडिओ जो आहे तो बघायला गेले होते आणि पेंढारकरांनी दाखवताना त्यांना दाखवलं की ही बघा, ही आहे डायरेक्टरची खोली, ही आहे म्युझिक डायरेक्टरची खोली, ही आहे साऊंड रेकॉर्डरची खोली. सावरकर म्हणाले की आता आपण तुम्ही स्वदेशी भाषांमध्ये तुम्ही चित्रपट निर्मिती करताय, तर या सगळ्या खोल्यांना इंग्रजीमध्ये नावं का दिलेली आहेत? त्या पेंढारकर असं म्हणाले की हे तंत्रज्ञान तिथून आलेलं आहे, त्यामुळे अर्थातच त्यासकट ती नावं पण इथे आलेली आहेत. पण सावरकर म्हणाले की पण आता आपण ते स्वीकारलंय, तर आपण ह्या इंग्रजी शब्दांना मराठी किंवा स्वदेशी प्रतिशब्द आपण शोधायला हवेत. पेंढारकर म्हणाले की तुम्हीच इतके महान प्रतिभावान साहित्यिक आहात, तर तुम्हीच आम्हाला याच्यामध्ये सहाय्य करू शकता. सावरकर अक्षरशः दोन क्षण थांबले आणि त्यांनी सांगितलं, ठीक आहे, मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लिहून घ्या. डायरेक्टर दिग्दर्शक, म्युझिक डायरेक्टर संगीत दिग्दर्शक, साऊंड रेकॉर्डिस्ट ध्वनिमुद्रण ध्वनिमुद्रक, थिएटर चित्रपटगृह, थिएटर नाट्यगृह जिथे नाट्यप्रयोग करतो, अशा प्रकारचे चित्रपट क्षेत्राशी संबंधित सावरकरांनी अनेक शब्द त्यावेळेला पेंढारकरांना सांगितले. आणि पेंढारकर पुढे त्यांच्या आत्मचरित्रामध्ये असं म्हणतात की त्या शब्दांचा जन्म होताना मी तिथे पाहिला होता. हे अक्षरशः एका महान साहित्यिकाला आणि महान देशभक्ताला त्यांनी दिलेली मानवंदना होती. आणि त्या क्षणी, त्या वेळेला सावरकरांनी मराठी भाषेला हे अनेक शब्द आपल्याला दिले. तोच हा क्षण. धन्यवाद.